तर ब्रेक नंतर एक ब्रेकिंग बातमी आलेली आहे. anna hazare आणि मुख्यमंत्र्यांची बैठक संपलेली आहे आणि आता या बैठकीमध्ये नेमकं काय झालं याची माहिती मुख्यमंत्री थोड्याच वेळात देतील. अण्णांच्या मागण्यांवर काय तोडगा सरकारनं काढलेला आहे ते देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तब्बल 2 तास अण्णांच्या मागण्यांवर खलबत्त या ठिकाणी झालेली आहेत. अण्णांच्या मागण्यांवर काय तोडगा निघालेला आहे यावेळेस आता कळणार आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देखील आता पत्रकार परिषद घेऊ शकतात आणि या संपूर्ण बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, अण्णांचं उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे की नाही, अण्णांची नेमकी भूमिका काय आहे, सरकारनं काय तोडगा काढला आहे लवकरच कळणार आहे. कारण मुख्यमंत्री आज राळेगण सिद्धीला जाऊन अण्णांना भेटून आलेले आहेत, भेटलेले आहेत, ते अण्णांसोबत चर्चा करत आहेत. गेल्या 2 तासांपासून ही चर्चा सुरू होती. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे जवळजवळ 2 तासांच्या वर अवधी झालेला आहे. मुख्यमंत्री तसंच केंद्रीय कृषी मंत्री आणि anna hazare आणि त्यांचं शिष्टमंडळ यावेळेस मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांशी बातचीत करत होतं आणि यानंतर तर या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. माझे सहकारी वैभव कुलकर्णी यावेळेस आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. वैभव, आपण बघतोय 2 तासाच्या वर आता अवधी झालेला आहे. मुख्यमंत्री आणि anna hazare यांच्याबरोबर बैठक जी होती ती संपल्याचं कळत आहे. कधीपर्यंत आता काय नेमकं या बैठकीत घडलं हे कळणार आहे?
नक्कीच नाही, आता सगळ्यांच्या भावना अशाच आहेत की तिळा तिळा दार उघड, कारण आता आपण बघतोय की मागच्या याच दाराच्या आड या सगळ्या चर्चा सुरू आहेत. अर्थात आपण बघितलं की 2.25 तासाच्या वर आता वेळ झालेला आहे. काय नेमकी चर्चा झालेली आहे, काय त्याचं फलित आहे, अण्णांनी मागण्या मान्य केलेलं आहे का आणि मुख्यमंत्र्यांनी काय काय आश्वासन दिले, ते लेखी मिळणार तर कसं मिळणार, एक ना अनेक प्रश्न आहेत. तिथे आपण बघतोय सगळी तयारी झालेली आहे आणि काही क्षणातच येऊन मुख्यमंत्री आणि अण्णा इथं मीडियाशी बोलतील. अर्थात त्यासाठी थोडासा अवधी आहे अजूनही, कारण जरी आतमध्ये बैठक संपलेली असली तरी सुद्धा अजूनही बाहेर ते काही आलेले नाहीयेत. सो फक्त वेट अँड वॉच सध्या सुरू आहे. काही क्षणातच मुख्यमंत्री बाहेर येतील आणि अण्णा देखील बाहेर येतील. पांडुरंग आपला सहकारी माझ्यासोबत आहे. पांडुरंग, काय आतमधनं बातम्या येत आहेत? खलबत तर झालेली आहेत 2.25 तासाच्या वर, मात्र अजूनही काही पॉझिटिव्ह आहे असं वाटत नाही. एकूणच थोडीशी धाकधूक वाढले.
हो, खरं तर गेल्या 2 तासापासून ही मॅरेथॉन बैठक चालू आहे. यामध्ये सर्वप्रथम जे काही मंत्रीगण आहेत, मुख्यमंत्र्यांनी अण्णांच्या मागण्यावर जे सकारात्मक निर्णय घेतलेला आहे याची अण्णांना माहिती दिलेली आहे. त्यानंतर अण्णांनी सर्वात ज्या मागण्या होत्या अण्णांच्या, जी कृषी मूल्य आयोगाला स्वायत्तता मिळायला पाहिजे ही एक प्रमुख मागणी आहे. तर त्या मागणी संदर्भात अण्णांनी जे काय MSP आहे तर त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. कशा पद्धतीनं किमान मूल्य देण्याचा सरकारचा विचार यावर चर्चा झालेला आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा आहे की लोकपाल आता हे न्यायालयामध्ये पेंडिंग आहे, 26 का 29 हेअरिंग आहे.
पांडुरंग, एक आतमधनं ज्या बातम्या येतात त्या पॉझिटिव्ह येतात की निगेटिव्ह येतात? उपोषण संपेल आज, अण्णांची मनधरणी झाले की नाही, काय वाटतं?
हा, आतापर्यंत जे आपल्याला माहिती येत आहे तर बऱ्याचशा अंशी अण्णांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर सकारात्मक तोडगा निघालेला आहे आणि या संदर्भात ज्या अण्णांची चर्चा झाली, सरकारने जे आश्वासन दिले, याचा जो ड्राफ्ट होता तो ड्राफ्टही आता बनवलेला आहे आणि थोड्या वेळाने सर्व मीडिया समोर येणार होतं. आणि काही अंशी हे आंदोलन किंवा जे उपोषण आहे अण्णांचं तर ते सुटण्याची शक्यता वाटत आहे, कारण हे मंत्रीगण 4 ते 2 तास चर्चा करतात, मुख्यमंत्री आहेत, सर्व मंत्री, राज्याची आणि केंद्र सरकारची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर अण्णांच्या मागण्यावर सोल्युशन निघालं नाही तर याचा आणखी येणारी लोकसभा निवडणूक आहे त्याच्यावर दुष्परिणाम होणार, म्हणून सरकारनेही या अण्णांच्या मागण्याला सकारात्मक पाठिंबा दिलेला आहे आणि आता हे उपोषण सुटण्याची शक्यता जास्त वाटते.
उपोषण सुटण्याची शक्यता स्नेहल खूप जास्त आहे. पुन्हा एकदा मी दाखवतो की आज बंद दारा आड या सगळ्या चर्चा सुरू आहेत. 2.25 तासापेक्षा जास्तचा वेळ जो आहे तो झालेला आहे. अर्थात आपण बघितलं इथं सिक्युरिटी देखील खूप टाईट ठेवण्यात आलेली आहे. काही क्षणातच आता मुख्यमंत्री anna hazare बाहेर नेमकं काय सांगतात त्याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र पांडुरंगाने जसं सांगितलं तसं सध्या तरी बहुतांश मागण्या ज्या आहेत त्या अण्णांच्या मान्य झालेल्या आहेत आणि त्याचा ड्राफ्ट देखील तात्काळ बनायला गेलेला आहे असं कळतंय आणि तो आल्यानंतर मात्र मग अण्णांचं समाधान होईल आणि ते बाहेर आल्यानंतर उपोषण मागे घेतील.
अगदी
सध्या तरी इथे सगळे राळेगणवासी जे आहेत ते बाहेर उभे आहेत, तात्काळत आहेत आणि प्रत्येकाला उत्कंठा आहे कधी एकदा अण्णा बाहेर येतात आणि सांगतात की मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि उपोषण मागे घेतोय.
अगदी अगदीच वैभव, खरं तर आम्हाला दृश्य देखील दिसतंय की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सगळे आता एक बोलतात ना, सगळ्यांना उत्सुकता लागलेली की कधी आता अण्णा आपलं उपोषण मागे घेतायत आणि अण्णा खरं तर काही खातील, कारण 7 दिवसांपासून खरं तर अण्णा या उपोषणासाठी बसलेले आहेत आणि हे चर्चा नेमकी कधी संपते आणि कधी अण्णांचं हे उपोषण मागे घेतं याचीच आतुरता सगळ्यांना लागलेली आहे.
स्नेहल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.